एक अतिशय सुखद बातमी. मानवता आणि मातृमन हे दोन्ही एका ठिकाणी नेहमीच नांदत असतं. मातृप्रेम हे सर्वश्रेष्ठ प्रेम. मग त्याच्यामध्ये तुम्ही माणूस घ्या किंवा कोणताही प्राणी घ्या. आपण पाहतो जी लोक डिस्कवरी किंवा नॅशनल जिओग्राफी असे चॅनल बघतात त्यांनी अनेक वेळा पाहिलं असेल प्राण्यांमधलं मातृप्रेम काय आहे. म्हणजे एखाद्या हत्तीच्या कळपामधून छोटी छोटी हत्तीची पिल्लं जेव्हा चालत असतात तेव्हा त्यांना सावज करण्याचा प्रयत्न हे जंगलातील सगळे वाघ, सिंह, चित्ते हे नेहमी करत असतात. कारण सहज शिकार अशाच दृष्टीने या पिल्लांकडे पाहिलं जातं. मग ते हत्तीचा कळप चाललेला असू दे, जिराफाचं पिल्लू असू दे, या सहज सावजांकडं हे वाघ, सिंह सगळे हल्ले करतात. गव्याच्या कळपातल्या पण लहान पिल्लांना सावज म्हणून त्यांच्यावर हल्ले होतात. त्यावेळेस त्या कळपातली त्या पिल्लाची माता, हत्तींच्या कळपातली ती हत्तीण स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आपल्या पिलांचं रक्षण करणं हे तिचं आद्य कर्तव्य समजते आणि या सिंहांशी ती भिडते. जिराफाची माता या सिंहांशी स्वतःच्या मजबूत पायांनी त्यांना किक मारण्याचा प्रयत्न करते, त्यांना आपल्या पिलापासून दूर ठेवण्याचा आटोकाट प्रयत्न करते. हे मातृप्रेम सगळीकडं तुम्हाला उच्च टोकाचं पाहण्यास मिळतं. अशीच घटना या मातृप्रेमाबद्दल आपल्या या पुणे शहरात घडली. दोन हजार बावीस साली एक डिलिव्हरी झाली एका मुलीची आणि तिला पुत्ररत्न झालं. छानपैकी आता दोन अडीच वर्ष होऊन गेली डिलिव्हरीला. परंतु डिलिव्हरीच्या वेळेस अर्थातच एखाद्या स्त्रीला हे बाळंतपण म्हणजे त्या स्त्रीचा पुनर्जन्मच असतो असं जे म्हटलं जातं ते का म्हटलं जातं? कारण या बाळंतपणाच्या वेळेस प्रत्येक स्त्रीने अशा काही वेदना भोगलेल्या असतात की त्याचं वर्णन काही लेखकांनी केलेलं आहे. शरीरातली जास्तीत जास्त हाडं तुटल्यानंतर जेवढ्या वेदना होतील तशा वेदना एक स्त्री आपल्या बाळाला जन्म देताना सहन करत असते. म्हणजेच तुमचा आमचा जन्म हा आपल्या आईने अनंत वेदना सहन केल्याशिवाय झालेला नसतो. एवढी जरी जाण मनात ठेवली प्रत्येक व्यक्तीनी तरी जगातलं या मातांच्या विषयीच्या भावना, प्रेम ह्या तितक्याच उच्च कोटीच्या राहतील. पण विरोधाभास पण काही काही ठिकाणी दिसून येतो, म्हणून मी हे वाक्य वापरलं. कारण आईचा खून केलेली काही बालकंसुद्धा या पृथ्वीवर आपण पाहिलेली आहेत, शिक्षा भोगलेली आहे त्यांनी. असे थोडीफार उदाहरणं असतात आणि ती पण बंद झाली पाहिजेत, म्हणूनच असं काही वाक्य मी वापरलं आहे. असं घडलं असं की या ससूनमध्ये बाळंतपण केलेल्या या एका मातेला त्या बाळंतपणाच्या काळात जितक्या म्हणून तिने वेदना सहन केल्या त्यामध्येच तिचा रक्तदाब वाढला आणि त्या वाढलेल्या रक्तदाबाचा परिणाम तिच्या एका किडनीवर झाला. अर्थात दोन अडीच वर्ष उपचार केल्यानंतर सुद्धा ती किडनी काही पूर्ववत झाली नाही आणि मग डॉक्टरांनी सुचवलं की आता हिला प्रत्यारोपण करणं गरजेचं आहे आणि किडनीच्या बाबतीत जर कुटुंबातल्या कुणी जर किडनी दिली तर मात्र हिचं आयुष्य थोडंसं सुकर जाईल. हे जेव्हा समजलं तेव्हा अर्थातच कुटुंबातलं तसं पाहिलं तर कोण तयार होणार हो? एखादा भाऊ नक्की तयार होईल, पण कुणी तयार होण्याच्या आत सत्वर जिने होकार दिला, डॉक्टर साहेब शेवटी माझी लेक आहे ती, माझं काय आता मी आयुष्य जगून झालंय, माझी किडनी तिला मी देऊ शकते, फक्त तुमच्या वैद्यकीय सगळ्या कारणांची जी काय तपासणी करायची आहे ती माझी तपासणी करा, मी तयार आहे, असं त्या मुलीच्या आईने बेधडक डॉक्टरांना सांगितलं. असं सत्वर जेव्हा आपल्याला कळतं की आपली मुलगी आता संकटात आहे आणि तेव्हा तिची आई अशी धावत येते, तिथं ती आईच लागते. म्हणूनच या मातृप्रेमाला, त्या मातेला मी कोट्यवधी प्रणाम करतो. अर्थात आता यांची परिस्थिती तशी खूपच बेताची, कारण ससूनमध्ये बाळंतपण केलं असं मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं. दोन हजार बावीस सालात ससूनमध्ये बाळंतपण झालं. ससूनमध्ये बाळंतपण कोण करतं हो?
ज्याची परिस्थिती हालाकीची असते, ज्यांच्याकडं काहीही असं साठलेलं पाणी नसतं, गंगाजळी नसते, पैसा नसतो, अशा माणसांना ससूनमध्ये जावंच लागतं आणि सरकारी दवाखान्याशिवाय त्यांच्याकडं पर्याय नसतो. त्याच्यामुळं त्याच ससूनमधल्याच डॉक्टरांची ट्रीटमेंट त्या डिलिव्हरी झालेल्या मुलीला सुरू होती. आणि मग त्यांना असा निष्कर्ष जेव्हा काढला त्यांनी की आता किडनी प्रत्यारोपण केल्याशिवाय गत्यंतर नाही, आणि जेव्हा त्यांची त्या मुलीची डिलिव्हरी जिची झाली, तिची आई जेव्हा तयार झाली, तेव्हा सगळे डॉक्टरांनी मनोमन त्या देवाचे आभार मानले. आणि मग त्या आईच्या यथोचित तपासण्या झाल्या आणि ससूनच्याच टीमने ठरवलं की इथं ससूनमध्येच आपण हिचं किडनी प्रत्यारोपण करणार आहोत. आणि मित्रांनो, या पुण्यातल्या सरकारी दवाखान्यामध्ये हे किडनी प्रत्यारोपण यशस्वी झालं. आणि आज जिने एका कुटुंबाला एक अर्भक दिलं, जी आपल्या आईकडून वडिलांकडून त्यांचा निरोप घेऊन आपल्या नवऱ्याच्या घरी जे काही आपल्या धार्मिक विधीप्रमाणे लग्न करून व्यवस्थित त्या घरची सून म्हणून गेली, त्यानंतर मग त्या घराचा आनंदाचा क्षण काय असतो? आपल्या सुनेचं पहिलं बाळंतपण. तो आनंदसुद्धा त्या कुटुंबाला तिने भरभरून दिला. अनंत वेदना सहन केल्या. या वेदना सहन करताना तिच्या किडनीवर परिणाम झाला. तरी पण ती स्वतः कार्यरत राहिली, कामं करत राहिली, त्या घरच्या जबाबदाऱ्या पार पाडत राहिली. पण इकडं तिच्या आईचा जीव कासावीस होऊ लागला. आपल्या मुलीला किडनीचा आजार झाला, आपल्या मुलीला या डिलिव्हरीमध्ये एवढा मोठा त्रास सहन करावा लागला. ही रोखरोख त्या आईबापांना होतीच. आणि शेवटी हा त्रास विकोपाला जाऊन किडनी प्रत्यारोपणापर्यंत ती मजल गेली. पण तिची आई, शेवटी ती आईच ना, त्या आईला ह्या लेकीनीच तर मातृत्वाचं सुख दिलं होतं. हिच्यामुळंच तर तिला तिच्या कानामध्ये आई हा शब्द ऐकायला मिळाला होता, आई पण जगायला मिळालं होतं. आणि मग हे आई पण जगायला लावणाऱ्या मुलामुलींचं ऋण कसं फेडायचं हा सवालसुद्धा प्रत्येक आईच्या मनात असू शकतो, असतो. आपण आईबापाचं ऋण कधीच फेडू शकणार नाहीये, पण आईबापांना जर काही आपलं ऋण वाटलं तर ते फेडल्याशिवाय जात नाहीत असं म्हणतात. तशीच संधी समजून या आईने आपल्या मुलीला किडनी देण्याचं ठरवलं. आपण इतकंच करू शकतो एक नागरिक म्हणून, एक हितचिंतक म्हणून, की ज्या माऊलीने आपल्या मुलीला, आपल्या लेकीला किडनी दिली आहे त्या मुलीचं आयुष्य तर सुधारेलच.
कारण ती तरुण आहे. हळूहळू त्या आईची किडनी तिच्या सगळ्या बॉडीमध्ये सूट होऊन जाईल. तिचं शरीर ते नक्की ॲक्सेप्ट करेल, कारण रक्ताच्या नात्यातली ती किडनी आहे. पण आता एका किडनीवर उर्वरित आयुष्य ज्या आईला जगायचं आहे तिला पुढं कोणताही त्रास होऊ नये म्हणून आपण प्रार्थना करूयात, सदिच्छा व्यक्त करूयात, इतकं तरी आपण नक्की करूयात. आणि जी बाळ बाळंतीण आहेत त्या दोघेही सुखरूप राहतील. त्या कुटुंबाने या किडनी दिलेल्या मातेचा आयुष्यभर सन्मान ठेवावा एवढीसुद्धा मी त्यांना विनंती करतो. वास्तविक पाहता माणुसकीच्या दृष्टिकोनातून विनंती करण्याची गरज पण नाही आहे. ते कुटुंब नक्कीच या आपल्या माऊलीच्या या किडनी दानाच्या हे न फिटणाऱ्या उपकारांच्या ओझ्याखालीच जगत राहणार आहे. पण जाणीवेने दोन्ही कुटुंबाचं मिलन असंच राहावं, शेवटपर्यंत हा गोडवा असाच टिकावा यासुद्धा सदिच्छा आपण अर्पण करू आणि या बाळ बाळंतिणीला लाख लाख शुभेच्छा देऊयात. संकट आलं होतं, पण ते संकटाचं निवारण पण त्याच देवाने केलं आहे, म्हणून तुम्ही सगळ्यांनी आणि आपण पण त्या देवाचे सुद्धा आभार मानूत. अर्थातच या देवरूपात आलेल्या सगळ्या या डॉक्टर लोकांनी ज्यांनी प्रत्यारोपण यशस्वी केलं त्या सगळ्या टीमचं, जो कोणी एक्सपर्ट डॉक्टर्स आहेत त्यांचं तर अभिनंदन मी करतोच, पण तिथं ऑपरेशन थिएटरमध्ये त्यांना मदत करणाऱ्या प्रत्येक हाताचं मी कौतुक करेन. त्यामुळं या सगळ्या डॉक्टर टीमचं सुद्धा लाख लाख अभिनंदन करतो माझ्या या चॅनलतर्फे. आणि समाजामध्ये ही मानवता, हे मातृप्रेम थोडंसं आपल्या समाजातल्या लोकांच्या कानापर्यंत पोहोचवावं याच हेतूने हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा.